त्यामुळे जरांगेंची आत्ताची जी मागणी ती मागणी बरोबर आहे, ती पूर्ण कशी करायची ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं. मी फक्त घटनेमध्ये काय लिहिलं एवढंच आपल्या पुढे मांडणार आहे. आता हे रिझर्वेशन जे आहे ते पंधरा आणि सोळा खाली करता येते, उघड आहे. घटना समितीमध्ये आंबेडकरांनी असं सांगितलं की लोकशाही म्हणजे सगळेजण सारखे आहेत. मग ज्यांच्यावर आपण वर्षानुवर्ष अन्याय केला, पिढ्यानपिढ्या अन्याय केला, त्यांना वर आणण्याकरता रिझर्वेशन ठेवणं आवश्यक आहे. मग आंबेडकर असं म्हणाले की जो अपवाद आहे तो नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही आणि त्यामुळे रिझर्वेशन पन्नास टक्केहून जास्त देता येणार नाही. हाच बरोबर मुद्दा केंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने उचलून धरला आणि सांगितले की पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन देता येणार नाही. की मराठा या ओबीसीमध्ये येतात का, तर ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे सुप्रीम कोर्टाने. ट्रिपल टेस्ट याचा अर्थ असा की मागास आयोगाने मराठा समाज मागास ठरवायला पाहिजे एक, त्यानंतर एम्पेरिकल डेटा उपलब्ध पाहिजे दोन, आणि पन्नास टक्क्याच्या वर देता येणार नाही तीन. या तीन गोष्टी आहेत. या तीन गोष्टी जर का ते बसलं तर मराठा समाज हा ओबीसीमध्ये घालता येतो. आता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नसल्यामुळे पन्नास टक्क्याच्या बाहेर मराठ्यांना आरक्षण देताच येणार नाही आणि ते मागास असतील असं डिक्लेअर झालं तर ते ओबीसीत येतात. ओबीसीची व्याख्याच ती आहे, socially and educationally backward class, त्याच्यात ते येऊ शकतात. तेव्हा जरांग्यांची जी आत्ताची मागणी आहे की आम्हाला रिझर्वेशन पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे, हे सध्या तरी कायद्याला धरून आहे. आता यातून मार्ग कसा काढायचा हे थोर आपले राजकारणी लोक जे सगळे बसलेत, शेवट लक्षात घ्या की politics is race for power.
हो.
त्यामुळे सत्ता टिकवण्याकरता किंवा सत्ता मिळवण्याकरता वेड्यावाकड्या मार्गांचे उप उपयोग केले जातात.
बरं.
वीस टक्के हे ओबीसी आहे, तर तो जो घटक आहे तो सगळ्यांनी वाटून सामंजस्याने वाटून घेतला पाहिजे. ओबीसींना अशी कडक भूमिका घेता येणार नाही की मराठी इथे येऊच नाहीत. त्यामुळे हा लढा जो आहे ना, हा ओबीसी विरुद्ध मराठा अशा तऱ्हेचा हा राजकीय लढा आता मला झालेला दिसतोय. तर याच्यात दोघांनी सामंजस्याने भूमिका घ्यायला पाहिजे, तोडगा काढायला पाहिजे. जे काय मिळणार ते पन्नास टक्क्याच्या आतच मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे जरांगेंची आत्ताची जी मागणी ती मागणी बरोबर आहे, ती पूर्ण कशी करायची ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं.